नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज काठापूर येथे भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न झालं आहे. या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी मित्रांनो दाखल झालेत. गट क्रमांक 1 ते 17मध्ये कोणते टॉपचे नंदी गटपास झालेत ते व्हिडिओमार्फत तुम्हाला सांगतो. आणि मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण आहे अखिल भारतीय बैलगाडा संघटना या चॅनलवरती, मराठीतच नाव आहे, जाऊन बघा. त्याच्यानंतर चला बघूया कोणते टॉपचे नंदी गटपास झालेत. गट क्रमांक 3मध्ये आपल्या सर्वांचा लाडका बाकासूर आणि हडपसरचा पाखरे ही गाडी गटपास झाली आहे. त्याच्यानंतर गट क्रमांक 5मध्ये घोटकरांचा सर्जा आणि वाटेगावचा बादल, पब्लिकचं भिताड म्हणून त्याची ओळख, ही गाडी गट क्रमांक 5मध्ये गटपास झाली आहे. त्याच्यानंतर सोन्या 2211 गट क्रमांक 13मध्ये गटपास झाला आहे. त्याचा पायरा मला वाटतं होता तो रुद्रा. त्याच्यानंतर शाकीरभाई यांचा वजीर आणि संतोष शेठ तोडकर यांचा साई ही गाडी गट क्रमांक 10मध्ये गटपास झाली आहे. त्याच्यानंतर आपल्या सर्वांचा लाडका सप्त हिंद केसरी सुंदर बॉस आणि बिरजा, ज्या गाडीने मागच्याच मैदानात गुलाल घेतला होता, ही गाडी गट क्रमांक 4मध्ये गटपास झाली आहे. तसेच ज्या गाडीची चर्चा होती, 22 सेकंदमध्ये गटपास झालेली गाडी कारुंड एक्सप्रेस चिक्या आणि सोबत आहे चालू सीझनचा बादशाह अमित शेठ भाडले यांचा चिमण्या, ही गाडी गट क्रमांक 8मध्ये गटपास झाली आहे. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भरपूर अशा कमेंट येत आहेत की मैदान कशावरती लाईव्ह आहे, तर अखिल अखिल भारतीय बैलगाडा संघटना इकडे मित्रांनो मैदान लाईव्ह आहे आणि काटापूरला पहिल्यांदाच तीन फेऱ्याचं मैदान संपन्न झालं. त्याच्यामुळे मैदानाचं आयोजन नियोजन एक नंबर आहे आणि पल्लासुद्धा खूप मोठा आहे. त्याच्यामुळे सेमीला अजून मित्रांनो मजा येणार आहे. पुन्हा एकदा सांगतो, बाकासूर आणि पाखरे गट क्रमांक 3मध्ये, घोटकरांचा सर्जा आणि बादल गट क्रमांक 5मध्ये. हे सांगितलेत काही टॉप नंदींचे गट. तसेच नवीन चेहरे देखील या मैदानात दाखल झाले आहेत. त्याच्यानंतर मित्रांनो, कॉकटेल आता खाली पळायला गेला आहे, त्याचा पायरा आहे अर्जुन. तर हे आहे अपडेट. अपडेट आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.